आज आपण 46 या अंकाची ओळख करून घेणार आहे. काही जण 46 म्हणतात, 46 म्हणतात, असं नाही. याचा योग्य उच्चार आहे 46. तर आज आपण 46 या अंकाची ओळख करून घेणार आहोत. 46ची तीन नावं बघा. पहिलं नाव 46, दुसरं नाव 40 आणि 6 46. मी काय केलेलं आहे, 1 2 3 4 असं करत एकूण इथं 46 काड्या काढलेल्या आहेत बघा. 1 2, दहाच्या गट्ट्या बघा, 10 20 30 40, 41 42 43 44 45 आणि 46. हे उच्चार मुलांना का व्यवस्थित सांगायचे, कारण जेव्हा संख्या अंकी आणि अक्षरे लिहित असतो तेव्हा मुलं चुकतात, त्याच्यामुळे ह्याचा उच्चार काय 46. मग 46चं पहिलं नाव 46, दुसरं नाव 40 आणि 6 46 आणि तिसरं नाव आहे 4 दशक 6 46. 46 बघा, 4 दशक कसे तयार होत आहेत बघा. हा एक दशक, हा दोन दशक. जेव्हा 10चा गठ्ठा, 10च्या वस्तू आपण एकत्र बांधतो, एकत्र ठेवतो, एकत्र करतो तेव्हा दशक तयार होतो. आणि 46चं तिसरं नाव आहे 4 दशक 6 46. बघा, 1 2 3 4, हे 4 दशक आणि हे 6 46. आता चलनी भाषेतून आपण बघूयात. मुलांना जेव्हा आपण अंक शिकवत असतो ही चलनी भाषा कंपल्सरी शिकवायची आहे, जेणेकरून मुलांचं व्यवहार ज्ञान पक्कं होतं. बघा इथं मी काढते 10 20 30 40, त्यानंतर 41, 41 42 म्हणायचं नाही, 41 42 43 44 45 आणि 46. 46 हा शब्द नीट लक्षात ठेवा, स्पर्धा परीक्षेला मुलं अक्षरी लिहायला मग चुकत नाहीत. 46ची तीन नावं पुन्हा एकदा बघूयात. 46, 4 दशक 6 46 आणि 40 आणि 6 46.